कोणत्या कोणत्या ताईला आतापर्यंत किती हप्ते मिळालेले आहे, त्यांचं नाव, जिल्हा सांगायचा आहे आणि 16वा हप्ता कधी मिळाला ते सांगायचं आहे. आता 17वा हप्ते कधी मिळणार आणि eKYCची जे मुदत वाढ आहे ती किती दिवस वाढून मिळायला पाहिजे, त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ज्यांचे पती वडील नाही आहे त्यांनी eKYC कशी करावी ते सुद्धा सांगणार आहे. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर लाडक्या बहिणींनो, आता जे 16वा हप्ता वाटप प्रक्रिया होती ती प्रक्रिया आजसुद्धा होणार आहे. ज्या ज्या महिलांना पैसे नाही आले त्या त्या महिलांना आजसुद्धा 16वा हप्ता वाटप प्रक्रिया होणार आहे. पण आता 17वा हप्ता कधी मिळणार त्यावर लाडक्या बहिणींना प्रश्न निर्माण होत आहे. कारण आता इलेक्शन जवळ आलेले आहे. आचारसंहिता लागल्यानंतर तुम्हाला काही पैसे येणार नाही, म्हणून जे नोव्हेंबरचा हप्ता आहे तो हप्ता ॲडव्हान्स मिळायला पाहिजे. अगर आता नाही मिळाला तर 2-3 महिनेपर्यंत तुम्हाला एक पण हप्ता मिळणार नाही. म्हणून नोव्हेंबर महिन्याचा हप्ता ॲडव्हान्समध्ये मिळाला तर बेटर आहे, नाही तर खूप लांबलं जाणार आहे हे हप्ते प्रकरण. म्हणून 17वा हप्ता ताबडतोब सरकारने टाकायला पाहिजे आपल्या खात्यामध्ये. आता eKYC update आपण एक घेऊया. आता आतापर्यंत लाभार्थींची संख्या खूप मोठी आहे, पण eKYC करणाऱ्या महिलांची संख्या समोर आलेली आहे. 80 लाख महिलांनीच फक्त eKYC केलेली आहे. त्याचं एकच कारण आहे की eKYC करायला गेल्यावर सर्व्हर डाऊन असल्यामुळे eKYC होत नाही आहे. आणि स्टार्टिंगला हे 2 महिन्याची मुदत दिली तर त्या पिरियडमध्ये कित्येक दिवस तर हे जे सर्व्हर होतं ते डाऊनच होतं, कोणाचीच eKYC होत नव्हती. आता eKYC तुम्हाला करायची असेल तर तुम्ही रात्री 12च्या नंतर पहाटे 5 पर्यंत तुम्ही eKYC करू शकता. त्या पिरियडमध्ये सर्व्हर एवढं डाऊन नसतं. तर अशा प्रकारे तुम्ही eKYC करा. ज्यांचे ज्यांचे नाही झाले त्यांनी अशा प्रकारे ट्राय करत राहा. आता ज्या महिलांना पती पण नाही आहे आणि वडील पण नाही आहे, तर तशा महिलांनी eKYC कशी करायची, तर सरकार त्याबद्दल ऑप्शन देणार आहे, काळजी करू नका. आणि न्यूजपेपरमध्ये पण आलेलं की आपण घराण्यातलं कोणाचं पण नाव टाकून eKYC करू शकतो. तसं करू नका, कारण सरकार ह्याबद्दल एक मोठा निर्णय घेणार आहे आणि खूप लवकरच तुमच्यासमोर हा निर्णय त्यांना सांगितला जाईल. पण जे पहिला स्टेप आहे, तुमचं आधार कार्ड आणि OTP send करा.
तो स्टेप कंप्लीट करून ठेवायला पाहिजे मला असं वाटते. आणि त्यानंतर जे वडीलचं ऑप्शन येते ते ऑप्शन टाकल्यानंतर पुढचं तेवढी साईट चालू ठेवायला पाहिजे. कारण अशा खूप साऱ्या महिला आहेत ज्यांना पती आणि वडील दोन्ही नाही आहे. काही महिलांचे वडील वारले आहेत आणि त्या महिलांचा घटस्फोट झालेला आहे. तर काही अशासुद्धा आहे 18 अप, त्यांना वडीलच नाही, तर त्यांनी कोणाचं आधार कार्ड टाकायचं? तर खूप सारे कमेंट येत होते. <clears throat> तर त्या संदर्भात सरकारला एक विनंती करत आहे की जे eKYCची मुदत तुम्ही 18 नोव्हेंबर दिलेली आहे ती 18 नोव्हेंबर न करता 15 दिवसची तुम्ही वाढ करून द्या. कारण खूप सारे महिला ज्यांची eKYC झालेली नाही आहे तर तशा महिलांची eKYC व्हायला पाहिजे. आणि कारण एकच आहे, सर्व्हर डाऊन असल्यामुळे eKYC करू शकत नाही, म्हणून eKYCची मुदतमध्ये वाढ व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की 17वा हप्ता ताबडतोब सरकारला विनंती आहे की ताबडतोब प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत पोचवायला पाहिजे. ज्यांची eKYC झालेली आहे किंवा नाही झालेली आहे तशा महिलांनासुद्धा आता हप्ता वाटप नोव्हेंबर महिन्याचा चालू ठेवा. कारण खूप साऱ्या महिलांची eKYC झालेली नाही आहे आणि त्याचं कारण एकच आहे, सर्व्हर खूप डाऊन आहे. काल मी सुद्धा eKYC करत होते, पण मला अर्धा तास झाला, तो सर्व्हर एवढा डाऊन होता, एरर येत होता किंवा बॅक जात होतं. तर अशा समस्या येत आहे. तर सरकारला विनंती आहे की मुदत वाढवून द्या प्रत्येक लाडक्या बहिणींना. आणि असेच छान छान तुम्हाला अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोचवायचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, एंडपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमची काही समस्या असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता. आम्ही तुमच्या कमेंटचा आतापर्यंत उत्तर देत आलेलो आहोत आणि देत राहील. पुन्हा भेटूया नवीन.